आजही राज्यात ढगाळ वातावरण आहे, तर काही भागात हलका पाऊसही झालाय. येत्या चोवीस तासात काही ठिकाणी गडगडाटासह हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात येत आहे. धाराशिव, बीड जिल्ह्यातील पूर्वेकडील भाग, लातूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. धाराशिव, बीड जिल्ह्यातील पूर्वेकडील भाग, लातूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसासह हलक्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास किंवा बुलढाण्याच्या दक्षिण भागात पावसाचे ढग निर्माण झाल्यास या भागात पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान जास्त पाऊस असलेल्या तालुक्याची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकंदर राज्यात आता पावसाचा जोर ओसरत असला तरी मात्र काही भागांमध्ये अद्याप देखील पावसाची शक्यता आहे. यात अक्कलकोट, उमरगा, लोहारा, निलंगा, औसा, शिरूर, अनंतपाळ, परळी, अंबाजोगाई आणि केज या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता जास्त आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.